बस ಎಟ್ಲ ತುಂದು.
बोला, आता तुम्ही बोला.
नमस्कार, मी दक्षिण सोलापूर महिला तालुका अध्यक्ष काँग्रेस अरुणा बेंजरपे. आज आम्ही दक्षिण सोलापूरमधले बरेचसे गावं फिरलो आहेत. दक्षिण सोला तालुक्यामध्ये चांगला रिस्पॉन्स आहे ताईला, एकदम चांगले ह्याचे आहेत. बरेचसे व्हिडिओ आम्ही, जनमताचा कौल हा ताईच्या बाजूने आहे. बऱ्याच ठिकाणी मुली, महिला सगळ्यांच्या बाईटसुद्धा आम्ही घेतलेल्या आहेत. त्यांचं मत काय आहे ते सुद्धा आम्ही जाणून घेतलेलं आहे आणि 100% ह्यावेळेस ताईच निवडून येणार, ह्यात काही वाद नाही, ह्यात काही शंका नाही. विकासाच्या कामावरती ही सोलापूरची इंदिरा लोकसभेमध्ये 100% निवडून येणार, हाच जनमताचा कौल आहे.
ताई, आत्तापर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या गावामध्ये फिरला? तुम्ही डेली मी बघतोय तुमच्या फेसबुक व इंस्टाग्राममध्ये डेली पोस्ट असते. कुठं कुठं फिरायला आला तुम्ही?
आम्ही बघा भंडरकोटा, निंबर्गी, मंद्रूप, बाळगी इकडले जेवढे दक्षिण सोलापूर आहेत, औराद, कुसूर, यत्नाळ, परत खताटेवाडी, वडकबाळ, परत त्याच्यानंतर इकडं आज घोटगी स्टेशन.
तुम्ही काही तिथल्या बचत गटला वगैरे व्हिजिट दिलीत का? बचत गटचे काय महिना संपर्कमध्ये आहेत का तुमच्या काय?
महिला CRPना भेटलो आणि तिथल्या बचत गटांकडं अगोदर सुद्धा आम्ही बैठका आमच्या झाल्या होत्या, आमची भेट झाली होती. बऱ्याचसे CRP आम्ही काँग्रेसमध्ये निवडलेले पण आहेत आणि की ज्या ज्या वेळेस सभा झाल्या त्या त्यावेळेस त्यांच्या सभेला सगळ्यात जास्त महिलांचाच सहभाग आहे.
मग तुम्हाला काँग्रेस पक्षाचा तिथलं जो 10 वर्षाचा बॅड सोडून पाठीमागचे 10 वर्षाचा पहिला त्यांचा 60 वर्षाचा होता, तुम्हाला काय फरक जाणवतो याच्यामध्ये?
60 वर्षात जेवढं काँग्रेसने कमवलंय तेवढं ह्या 10 वर्षामध्ये BJPने कमवलंय. आज लोक बोलतायत की आज रेशन दुकानात जावा, रेशन मिळत नाही आहे, गॅस सिलेंडर सर्वात महाग मिळत आहे आणि उज्ज्वला गॅस अंतर्गत गॅस योजना त्यांनी दिली खरं, गॅस तर दिलं पण सिलेंडरच्या ह्याच्यावरती लोकांच्या डोळ्यातनं पाणी काढलं, गोरगरिबांचं.